Junī Kamptee पोलिस ठाणे हद्दीत येणाऱ्या गोयल टॉकीज चौकात जुन्या वादातून आरोपीने जीवे मारण्याच्या उद्देशाने तरुणाच्या पाठीवर चाकूने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना काल अठरा एप्रिलला भर दुपारी दीड वाजताच्या दरम्यान घडली असून जखमी तरुणाचे नाव सजमान अहमद अन्सारी वल्द जावेद अन्सारी, वय एकवीस वर्षे, राहणार कामगार नगर असे आहे. तर आरोपीचे नाव शेख उवेशक शेख मकसूद, वय एकवीस वर्षे, राहणार इस्माईलपुरा असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर जखमी व आरोपीत काही दिवसांपूर्वी झालेल्या भांडणाबद्दल जाब विचारण्याहेतू जखमी फिर्यादी सजमान अन्सारी व त्याचे मित्र इम्रान अन्सारी, मोहम्मद अमान अन्सारी, मोहम्मद वैनुद्दीन, सर्व राहणार कामगारनगर हे सदर घटनास्थळी पोहोचून जाब विचारत असता आरोपी आणि फिर्यादीत झालेला शाब्दिक वाद हा विकोपाला गेल्याने आरोपीने फिर्यादीला चाकूने पाठीवर वार करून गंभीररित्या जखमी केले. या संदर्भात पोलिसांनी आरोपीविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. तर घटनेनंतर काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मोठ्या संख्येने पोलीस दल गोयल टॉकीज परिसरात तैनात करण्यात आला होता.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.